Vatican City जगातला सगळ्यात लहान देश. याचं क्षेत्रफळ आहे जवळपास शून्य पॉईंट चव्वेचाळीस स्क्वेअर किलोमीटर, तर लोकसंख्या एक हजारपेक्षाही कमी. रोम शहरानं या देशाला चारी बाजूंनी वेढलंय. पण सध्या हा देश चर्चेत आहे तो या देशाच्या राष्ट्रप्रमुखांच्या निधनामुळं. पोप हे व्हॅटिकन सिटी या देशाचे राष्ट्राध्यक्ष मानले जातात. तसंच जगातल्या वेगवेगळ्या देशात राहणाऱ्या एक पॉईंट दोन अब्जांपेक्षा जास्त कॅथोलिक ख्रिश्चन लोकांचे सर्वात मोठे धर्मगुरू पोप असतात. पोप फ्रान्सिस हे दोन हजार तेरा पासून व्हॅटिकन सिटीचे राष्ट्राध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडत होते. पण चौदा फेब्रुवारीला त्यांना रोमच्या जेमेली रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. न्यूमोनिया झाल्यापासून ते जवळपास पाच आठवडे हॉस्पिटलमध्येच होते. त्यांना किडनी आणि लिव्हर इन्फेक्शन झाल्याचंही सांगण्यात आलं होतं. वीस एप्रिलला ईस्टर संडेच्या निमित्तानं त्यांनी लोकांसमोर येत सगळ्यांना शुभेच्छाही दिल्या. मात्र सोमवारी एकवीस एप्रिलला व्हॅटिकन कार्डिनलने पोप फ्रान्सिस यांचं निधन झाल्याचं सांगितलं. पोप फ्रान्सिस हे पहिले लॅटिन अमेरिकन पोप होते. पोप फ्रान्सिस हे गेल्या तेराशे वर्षात पोप म्हणून निवड झालेले पहिले बिगर युरोपियन व्यक्ती होते. पण पोप हे कॅथोलिक ख्रिश्चनांचे धर्मगुरू आहेत. सोबतच ते व्हॅटिकन सिटी या देशाचा कारभारही पाहतात. त्यामुळं पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर आता व्हॅटिकनचे प्रमुख कोण हा प्रश्न आहे. एकीकडं जगातल्या मोठमोठ्या देशांच्या राष्ट्रप्रमुखांची कायमच चर्चा होत असते, पण पोप यांचं नावही जगातल्या सर्वात शक्तिशाली व्यक्तींमध्ये घेतलं जातं. त्यामुळं जगातल्या छोट्याशा देशाचे प्रमुख असले तरी पोप यांची जगभरात चांगलीच ताकद असल्याचं सांगितलं जातं. पोप यांची राजकीय ताकद नक्की काय आहे? व्हॅटिकन सिटीचं राजकारण नेमकं कसं चालतं? पोप यांचा जागतिक राजकारणाचा जगावर कसा परिणाम होतो, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Catholic चर्चची राजधानी, पोपचं घर आणि मोठा ऐतिहासिक वारसा असणारा देश म्हणजे व्हॅटिकन सिटी. अवघा एकशे आठ एकरचा हा देश अखेर जगात तयार कसा झाला, त्यामागचा इतिहास नेमका काय ते आधी बघूयात. रोमन साम्राज्य हे आधी राजांच्या नेतृत्वाखाली चालायचं. या राजांचा ख्रिश्चन धर्माला विरोध होता. रोमन साम्राज्याच्या दृष्टीनं ख्रिश्चन लोक हे बंडखोर होते. या काळात बऱ्याच धर्मगुरूंना छळ करून मारण्यात आलं होतं. पूर्वीच्या काळी नीरो सर्कसच्या ठिकाणी धर्मगुरू सेंट पीटर यांना मारण्यात आलं होतं. पण इसवी सन तीनशे तेरा मध्ये सम्राट कॉन्स्टंटाईन यांना करार करून ख्रिश्चन धर्माला मान्यता दिली. या काळात रोमन साम्राज्यात ख्रिश्चन धर्मगुरू आणि धर्माचे चांगले दिवस सुरू झाले. या काळात पोपला धार्मिक अधिकार तर मिळालेच, पण त्याचबरोबर राजकीय अधिकारही देण्यात आले. रोमचे धर्मगुरू म्हणून पोप यांच्याकडे बघितलं जाऊ लागलं. रोमन साम्राज्याचा ऱ्हास होत असताना पोपनी राज्यात न्याय, सुरक्षा, सामाजिक व्यवस्था या गोष्टी सांभाळल्या. मग लोकांनीही हळूहळू पोपना राजकीय नेतृत्व म्हणूनही मान्यता दिली. पण आठव्या शतकात युरोपात राजकीय पुनर्रचना होत होती. राजकीय नेतृत्व म्हणून जरी पोपना लोकांनी स्वीकारलं असलं तरीही बायझंटाईन साम्राज्याच्या नेतृत्वात ते काम करत होते. पण बायझंटाईनच्या भूमिका न पटल्यामुळं पोप यांनी त्याचं नेतृत्व नाकारलं. याच दरम्यान पोप यांच्या अधिपत्यात चालणारा भाग घेण्यासाठी लुंबाईने धमकी दिली. त्यावेळी पोप ग्रेगरी दुसरे आणि तिसरे यांनी फ्रँकिश राजाची मदत मागितली. राजाने बायझंटाईनचा दावा असतानाही रोमचा काही भाग पोप यांच्याकडे सोपवला. त्यामुळं पोप आता एका ठराविक भागाचे अधिकृतपणे राजकीय प्रमुख बनले.
अशाच प्रकारे डोनेशन ऑफ कॉन्स्टंटाईन नावाचा एक करार झाला आणि त्यातूनही काही भाग पोप यांना मिळाला असं सांगण्यात येतं. त्यातूनच पोप यांच्या राजकीय नेतृत्वात चालणारं पेपल स्टेट अस्तित्वात आलं. पोप यांच्या या साम्राज्यात आजच्या इटलीचा बराचसा भाग होता. इसवी सन सातशे छप्पन्न ते अठराशे सत्तर पर्यंत पेपल स्टेट पोप यांनी चालवलं. या काळात पोपनी सेंट पीटर्स बॅसिलिका हे जगातलं सगळ्यात मोठं चर्च बांधलं. तसंच व्हॅटिकन नावाच्या टेकडीच्या भोवती एक उंच भिंतही उभी केली. मात्र त्यानंतर इटालियन साम्राज्यानं पोप यांचं राज्य घेतलं, ज्यामुळं जवळपास साठ वर्ष पोप हे व्हॅटिकन मधल्या भिंतींच्या आड अडकले. पण पोपनी इटलीची सत्ता मान्य केली नाही. इटलीनं त्यांना बंदी बनवलंय असं ते लोकांना सांगत होते. धार्मिक वाद वाढू नये म्हणून इटलीचे राजे वर्षानुवर्ष हा मुद्दा टाळत आले. पण मुसोलिनी यानं एकोणीसशे एकोणतीस मध्ये एका कराराद्वारे व्हॅटिकन सिटीला एक स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली आणि अशा प्रकारे व्हॅटिकन सिटी देश म्हणून अस्तित्वात आला आणि पोप हे व्हॅटिकन सिटीचे राजकीय प्रमुख झाले. हा झाला व्हॅटिकनचा आणि पोप यांच्या राष्ट्रप्रमुख होण्याचा इतिहास. आता जगातल्या सगळ्यात छोट्या देशाचे प्रमुख असलेल्या पोप यांची ताकद काय आहे, जागतिक राजकारणावर प्रभाव कसा आहे ते बघूयात. ख्रिश्चन धर्मातही कॅथलिक, प्रोटेस्टंट आणि ऑर्थोडॉक्स असे अनेक विभाग आहेत. त्यापैकी कॅथलिक ख्रिश्चनांच्या धार्मिक नेत्यांमध्ये पोप हे सर्वोच्च स्थानावर आहेत. पोप या मूळ लॅटिन शब्दाचा अर्थ आहे पापा म्हणजेच वडील. जगातला सगळ्यात लहान सार्वभौम देश व्हॅटिकन सिटी आहे. पोप या देशाचं प्रशासन चालवतात. होली सी नावाची संस्था रोमन कॅथलिक चर्च आणि पोप यांचे राजनैतिक प्रतिनिधी असल्याचं म्हटलं जातं. या संस्थेचं मुख्यालय सुद्धा व्हॅटिकन सिटीमध्येच आहे. आता जगातील सगळ्यात शक्तिशाली व्यक्तींची नावं बघितली तर त्यामध्ये पोप यांचं नाव टॉप टेन मध्ये घेतलं जातं. त्यामुळं पोप यांच्या ताकदीची काही कारणंही सांगितली जातात. जगातील बहुतेक ख्रिश्चन देशांमध्ये पोप फ्रान्सिस हे सर्वात मोठे धार्मिक नेते मानले जातात. पोप यांच्या भूमिकेचा या ख्रिश्चन बहुल देशांच्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींवर अनेकदा प्रभाव पडतो. आज जगभरातले अब्जावधी कॅथलिक ख्रिश्चन पोप यांचा संदेश आणि आदेश मानतात. पोप हे जगातील सर्व कॅथलिक चर्चचे प्रमुख आणि आध्यात्मिक मार्गदर्शक मानले जातात. जगातल्या मोठ्या धार्मिक संस्थांचे नेतृत्व करणारे एक प्रमुख धार्मिक व्यक्ती म्हणून पोप यांचा नावलौकिक आहे. हेच पोप यांच्या शक्तिशाली असण्याचं मोठं कारण असल्याचं सांगितलं जातं. कॅथलिक धर्माच्या जगातील प्रत्येक बिशपची नियुक्ती स्वतः पोप करतात. यासोबतच पोप हे राष्ट्रीय परिषदेचे नेते असतात. त्यामुळं जागतिक राजकारण किंवा आंतरराष्ट्रीय संबंधांबद्दल विचार करता जगभरातल्या कॅथलिक ख्रिश्चन बहुल देशांमध्ये बिशप यांना मोठा मान आहे. कॅथलिक चर्चमध्ये बिशप हे एक महत्त्वाचं पद आहे. पाद्री आणि चर्चच्या सदस्यांना मार्गदर्शन करण्याची आणि नेतृत्व करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. याच बिशपांची नियुक्ती स्वतः पोप करत असल्यामुळं कॅथलिक ख्रिश्चन बहुल देशांमध्ये पोप हे सर्वोच्च स्थानावर आहेत. पोप आणि होली सी यांचे जगातील तब्बल एकशे त्र्याऐंशी देशांशी राजनैतिक संबंध आहेत. यामध्ये अमेरिकेसारख्या बलाढ्य देशांचाही समावेश आहे.
पोप संयुक्त राष्ट्रांमध्ये कायमस्वरूपी निरीक्षक आहेत. त्यांना संयुक्त राष्ट्रांच्या परिषदा आणि अधिवेशनांमध्ये सहभागी होण्यासाठी औपचारिकरित्या आमंत्रित केलं जातं. त्यामुळंच एका धर्माच्या प्रमुखांना थेट जागतिक राजकारणात अशा प्रकारे थेट सहभाग मिळणं ही खूप मोठी गोष्ट असल्यानं ती पोप यांना जागतिक राजकारणात उच्चस्थानी नेऊन ठेवते असंही सांगितलं जातं. आता पोप यांची निवड कशी केली जाते ते बघूयात. पोप हे रोमचे बिशप म्हणून ओळखले जातात. सुरुवातीच्या काळात पोपची निवड राजाकडून केली जायची. त्यानंतर आधीचे पोप पुढचे पोप कोण असतील याचा निर्णय घेत होते. मात्र या पोप निवडीच्या प्रक्रियेवरून वाद व्हायला लागले. त्यामुळं त्यात वेळोवेळी बदलही केले गेले. अकराशे एकोणऐंशी मध्ये पोप यांची निवड केवळ कार्डिनलच करतील असं ठरलं. तसंच जो व्यक्ती कार्डिनल असतो त्याची निवड पोप म्हणून होते. कॅथलिक चर्चच्या वरिष्ठ पादरींना कार्डिनल म्हणतात. सध्या जगभरात दोनशे बावन्न कार्डिनल्स आहेत. त्यापैकी एकशे अडतीस जण हे पोप यांच्या मतदानासाठी पात्र आहेत. पोप निवडीची प्रक्रिया ही अत्यंत गुप्त पद्धतीनं पार पाडली जाते. पोप यांच्या खाजगी सिस्टीम चॅपलमध्ये ही प्रक्रिया पार पडते. पोप यांच्या निधनानंतर जवळपास तीन आठवड्यांनंतर कार्डिनलची एक गुप्त बैठक होते. या बैठकीत केवळ कार्डिनल आणि त्यांचे सहाय्यक एवढेच लोक उपस्थित राहू शकतात. या दरम्यान कार्डिनलला बाहेरच्या जगाशी संपर्क ठेवता येत नाही. तसंच या काळात त्यांना मोबाईलही वापरता येत नाही. पोप म्हणून निवड होण्यासाठी दोन तृतीयांश मतांची गरज असते. पहिल्या दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडते. त्यात जर दोन तृतीयांश मतं मिळाली नाहीत तर चार दिवस ही मतदानाची प्रक्रिया चालते. मतदानाच्या प्रत्येक फेरीनंतर मतपत्रिका जाळून टाकली जाते. खास गोष्ट म्हणजे पोप यांची निवड झाली की नाही हे सांगण्यासाठी धुराचा वापर होतो. जर चॅपलच्या चिमणीतून काळा धूर निघत असेल तर पोप यांची निवड अजून झाली नाही आणि समजा पांढरा धूर आला तर पोप यांची निवड झाली असा अर्थ काढला जातो. पोप यांच्या निवडीनंतर व्हॅटिकनमधल्या कार्डिनल्स कॉलेजचे प्रतिनिधी सेंट पीटर बॅसिलिकाच्या बाल्कनीत येऊन पोप यांची निवड झाल्याची घोषणा करतात. त्यानंतर नवीन पोप नाव बदलतात. जुने पोप किंवा संतांच्या नावावरून हे नाव निवडलं जातं. आता पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर पाच कार्डिनल्सची नावं पोप पदाचे दावेदार म्हणून चर्चेत असल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच सगळ्यात छोट्या देशाचे प्रमुख असले तरी पोप यांचा जागतिक राजकारणावर असलेला प्रभाव आणि त्यांचं असलेलं राजकीय महत्त्व हे खूप मोठं असल्याचं दिसून येतं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.